मराठी सिनेसृष्टीतील ashok saraf, sachin pilgaonkar, laxmikant berde आणि महेश कोठारे हे 90च्या दशकातील प्रचंड गाजलेले कलाकार. या कलाकारांनी प्रेक्षकांना थिएटरपर्यंत खेचून आणलं आणि बुडणाऱ्या मराठी सिनेसृष्टीला एक नवीन बळ दिलं. आज अनेक सुपरहिट चित्रपटांची निर्मिती या कलाकार मंडळींनी केली आहे. यातीलच एक ashi hi banwa banwi हा चित्रपट. हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं हे त्रिकूट. ज्येष्ठ अभिनेते ashok saraf, अभिनेते sachin pilgaonkar आणि दिवंगत अभिनेते laxmikant berde. आपल्याला ashok saraf आणि sachin pilgaonkar हे अनेक चित्रपटांमधून एकत्र दिसलेत, पण laxmikant berde यांच्यासोबतचा ashi hi banwa banwi हा यांचा पहिला चित्रपट. 90च्या दशकापासून ते आजपर्यंत सुपरहिट असलेला हा चित्रपट आजही प्रेक्षकांना पोट भरून हसवतो. पण तुम्हाला ठाऊक आहे का, या त्रिकुटाने एकत्र काम केलेला शेवटचा चित्रपट कोणता आहे ते? ashok saraf, laxmikant berde आणि sachin pilgaonkar आपल्याला बाळाचे बाप ब्रह्मचारी, एकापेक्षा एक आणि आयत्या घरात घरोबा यांसारख्या अनेक चित्रपटात एकत्र दिसले होते. लक्ष्मीकांत यांचा आयत्या घरात घरोबा हा या दोघांसोबतचा शेवटचा चित्रपट ठरला. या चित्रपटानंतर तब्बल 14 वर्षांनी हे तिघे नवरा माझा नवसाचा या चित्रपटात एकत्र दिसणार होते. लक्ष्मीकांत हे बाबू कालियाची भूमिका साकारणार होते. मात्र तेव्हा ते खूप आजारी पडले आणि चित्रपटाचं चित्रीकरण सुरू असतानाच त्यांचं निधन झालं. त्यामुळे आयत्या घरात घरोबा हा चित्रपट या त्रिकुटाचा शेवटचा चित्रपट ठरला. नुकताच नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. तर याबरोबरच आता ashok saraf यांचा अशी ही जमवाजमवी हा नवीन चित्रपट प्रदर्शित होणार आहे. तुम्हाला laxmikant berde यांचा तसंच या त्रिकुटाचा आवडता चित्रपट कोणता आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.